ही आहे आमची आंबाड्याची बाग. फणस लागलेत दोन. हे वेगळ्या टाईपचे वेगळ्याच टाईप टाईपचे फणस आहेत आणि आम्ही मुंबईवरून आणले होते. त्याच्या काजू, खूप साऱ्या काजू आणि थोडी थोडी कलम. कलम झालेत दहा वर्षाची, दहा पंधरा वर्ष झालेत, पण काय एवढे खास धरत नाहीत. आणि शर्विल आमच्या बागेत आलेला आहे सध्या, नवीन नया आहे वह, त्यामुळे काटा लागल्यानंतर ऊ चाललं आहे त्याचं, है ना शर्विलचं? कसं शर्विल? ऊ हॅलो हाय.
हाय कर, हाय कर.
चला आपण बागेत पुढे काय काय भेटतं ते बघूया. काजू सीझन संपलाय. ह्या काजू फेब्रुवारी एंड आणि मार्च हे भरपूर जातात. आणि आपली पण काही मंडळी ना पुढे आलेली आहे. हा अंडांचा आंबा एवढा धरतो ना, पण यावर्षी काय नाही. आणि तिकडे दोन कलम आहेत, काजू जास्त आहेत, कलम कमी. सीझन वाईज जसा सीझन असेल त्याप्रमाणे झाडं कमी जास्त धरतात. यावर्षी काहीच नाही पण. हां शर्विल, अरे झालं झालं शर्विलचं काम, गरटला है ना शर्विल? हां चला खाली खाली काय करतात बघूया आपण. हा चला खाली थोडा पार्ट आहे, हा आंबाड्याचा खालचा पार्ट, म्हणजे इथून थोडीशी जागा आहे, त्याच्यावरती चौकोन आहे तो आमचा. आणि इथून थोडंसं वाट करून खाली यायची आणि हा एक चौकोन आहे. म्हणजे पूर्वीच्या मळ्या होत्या, झाड काजू लावलेत, त्या झाड काजू लावलेत. काजू झाल्यात मोठ्या मोठ्या, शंभर किलो उत्पन्न आहे. पण कोण असेल इथे करायला तर, नंतर सगळ्या चोरांना जातात सगळ्या पूर्ण. आमची काही मंडळी इथे आलेली आहे, बच्चे कंपनी आणि अण्णा आलेले आहेत. ही बच्चे मंडळी काय करते? एक काजू भेटल्या का तुम्हाला? किती काजू भेटल्या? रातांबे भेटले? वा हां, ए खा खाताय तुम्ही रातांबे? दाखवा दाखवा दाखवा, हातात दाखवा.
मला काय
वाव, हे काजू तुमच्या खिशात ठेवा, खिशात ठेवा. पिशवी कुठे आहे माझ्याकडे? काहीतरी जमा केलेत बघा. हे काय खाते काऊ? दाखव. ओ रातांबा खाते, आंबट लागतोय.
आंबट आहे.
हां प्रिया पकड त्याला, पिशवी जरा जरा पिशवी ये, पिशवीत पकड. अण्णा इकडे साफसफाई करतायत. हे एक मोठं कलम आहे आपलं एंडला.
अरे इकडे ये ना. काय
आणि मिलिंद साफसफाई करतोय, मस्त मोबाईल आलेला आहे आज आणि लगेच साफसफाई लावलेला आहे. आणि हा आपला रातांबा मस्त धरला आहे, है ना? किती रातांबे लागलेत मस्तपैकी, भरपूर.
हे पकड.
अजून अर्धे कच्चे आहेत, अर्धे पिकलेत, तरी पाच किलो तरी भेटतील एवढे आहेत. व्हायचे जवळून. हा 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 म्हणजे दो दोन दिवसात पूर्ण पिकतील, तयार होतील ना?
हो.
अजून पिकले नाहीत पूर्ण.
असं इथून दिसत नाहीत हे असे मोठे मोठे साईज आहेत मस्त. हा हे काय गाडीन धरलेत. थोडी मजा करून साफ करून सफाई करून घरी जाणार. हे बघ काव्या काव्या शिकते काय ही शुभ्रा शुभ्रा शिकते तोडायचं. आणि बच्चे कंपनीकडे बसले मस्त.
हम्म.
या बोल कमेंट्री कर. रातांबे काढतो रातांबे.
कोकमा कोकमा रातांबे काढायला, रातांबे काढतायत आणि सगळी पोरं भांडणं करतायत, कोण उचलणार कोण उचलणार.
हा
आणि इथे शर्विल पण आलेला आहे रातांबे काढायला.
जा मागे.
पाहिजे माझ्या.
हा जा मागे.
मला दे मामा, मला दे. मला एक
हा रातांबे हे बघ रातांबे.
चला बघा.
शर्विल दाखव. शर्विल हे रातांबे आता काढतोय आम्ही तयार झालेले. शर्विल घे.
मला पण खाऊ नको, खाऊ नको, खाऊ नको.
हा खाऊ नको.
मला त्याला वाटलं त्याला खायचंय मामा, त्याला वाटलं त्याला खायचंय.
तयार झालेले फक्त काढायचे, कच्चे नाही, कच्चे नाही काढायचे. धर बस.
मला पण फुल पाहिजे.
हम्म.
स्वप्नील काका, मला पण एक फुल पाहिजे.
कुठे फूल तिला दे ग.
माझा हात नाही पोहोचत तिकडे, काटेरी झाड आहे.
हे रातांबे आणलेत घरी, कच्चे पिके मिक्स आहेत. ते सरबत बनवूया त्याचं. हे कट करायचे आणि त्यातला गर असा काढून घ्यायचा. गर काढताना फक्त बघायचं की त्यात किडे वगैरे आहेत का, आणि नंतरच गर घ्यायची. हां आता त्याचे गर काढून घेतो.
पाणी पाणी पाणी
आता गराचं गर झाले काढून, त्यानंतर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि चुरून घ्यायचं.
पाणी.
मग काय होतं, पाणी सुटतं त्यातून, मग त्यातून सरबत बनवू शकतो. आणि मीठ न टाकता जर स्टोअर केलं एक दोन महिने, त्यातून जे पाणी निघतं ते आपण कोकम आगळ म्हणून घेतो. मुंबईला विकतात ना, गावाला पण विकतात कोकम आगळ म्हणून. आता हे असं गरगरीत झालं आहे, त्यामध्ये आपल्याला किती पाणी हवं त्याप्रमाणे टाक ॲड करायचं आणि आणि साखर पण टाकायची हव्या त्या प्रमाणात, किती गोड पाहिजे किती आंबट गोड त्याप्रमाणे.
आता हे सगळं मिक्स केलं आहे. आता फक्त ढवळायचं मस्त पटापट आणि मग सरबत तयार. त्या बिया पण खाऊ शकतो आपण पिऊन, पण कोणाला बिया नको असेल बिया काढून टाकायचे आणि फक्त बारीक काही त्याचं स्पंजी असेल ते ठेवून द्यायचं, गाळून घेऊ शकतो. आणि आपलं सरबत तयार मस्त. बर्फ टाकून प्या आपण आता मस्त पिऊया. ये यम्मी, हा मस्त. या प्यायला सगळे. बा हमा बा
घेऊन जा तुझ्याकडे, बांधून ठेवते.
काय हमा बा, लाईट बंद, लाईट बंद करते बघ, बॅटरी घेत सर. हमा बा, हे हम्मा बा, हम्मा हे बा, हम्मा हे बा, कोण आहे
ती बघ, ती बघ, ती बघ. घेऊन जा बाबू तुझ्याकडे, अंगणात बांधून ठेव.
बा? बॅटरी दिसली त्याला.
हो पोपट
हे बा हम्मा बा, हे हम्मा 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 डॉग हम्मा बा.
पोपट बघतोय पोपट बघ.
हम्म बघ जा जवळ. हम्मा बघ, मस्त ना हम्मा.
पोपट हो, पोपट हो बघ.
पोपट कोण आहे?
हो बघ.
हे पोपट,
हो बघ.
तुझ्याकडे घेऊन जा दिवसभर ते आणि बांधून ठेव.
हा पोपट ये
हा हमास.
हे बघ.
आणि मग संध्याकाळी घेऊन ये, त्याची आई आली का.
बघ, पोपट बघ, पोपट कुठे कुठे दाखव काक, आजोबा दाखव.
पोपट बघ रे, हो पोपट.
हे बघ पोपट,
काय म्हणतो बघ पोपट, हे पोपट.
कोण म्हणता कोण?
पोपट पोपट बघ की बोट चावे.
तो अरे तो चावणार, तो
<laughs> अजून नाही कळत, नवीन आहे तो.
चावणार पोपट तो.
कोण आहे? हम्म? काय काय बघितला पोपट?
यम
पोपट पोपट बघ कसा मस्त. एक कार्टे पोपट नाही ना, कार्टी ना.
पार्टी.
सर कोण आहे कार्टी? जेवायला बसला निकेत धक्यावरती मस्त नॅचरल वातावरणात. प्रिया पण जेवायला बसले, चमच्याने खाते. आनंदी मजा करते इकडे. शर्विल शर्विल कोट्या तिकडे काहीतरी शोधतोय तिकडे मा माऊला. आणि खळे भाऊजी असे बसलेत शांतपणे. आई पण तिकडे जेवते, अण्णा पण शांत बसलेत. आणि बाकीचे कुठे आहेत? बाकीचे कुठे गँग आहे? बाबांचे ट्रेडमार्क आहे ब पोटावरती बनियन.
हम्म, चला चला चला.
आणि तात्या वगैरे जेवण झालेलं आहे, ताटं साफ सूफ झालेले आहेत. तात्याने पण चाटून पासून सगळं खाल्लेलं आहे. आंबा खात आहेत मस्तपैकी. वा वा वा. मिलिंद अजून जेवायला सुरुवात आहे. अनन्या काहीतरी काय स्पेशल काय पिठलं भात आहे, वहिनीने साफ केलेलं आहे. वा वा वा. काकीने पण साफसूफ केलेलं आहे. आणि ही कोण, ही कोण लपते इकडे? शुभ्रा. वा वा. आणि का हो
आमसलचं हे बनवलंय.
वा वा, आंबे पण आहेत.
आंबट वगैरे काय दे, आंबट तेलकट हे काय द्यायचं नाही.
हम्म. कोणाला? ओके, तात्यांना तात्यांना. हम्म.
मशेर लावतो, मशेर लावतो सोनू, मशेर लावतो, मशेर लावतो. कसा मशेर लावतो? पाय बघ कसे ठेवतो लांब सरळ.
हम्म, शांत कसा राहिला तो?
काय
शांत कसा राहिला?
काय नाही का उठायला बघतोय म्हणून जमलं तरी.
दात बघ, दात दाखवतो.
दात घासतोय.
काय शर्विल?
आ.
हम्म? चिची काय करताय आजी? चिची चिची काय करताय आजी? चिची.
ए बच्चे बुच्चे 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 बच्चे बुच्चे बुच्चे बच्चे बच्चे बुच्चे.
हम्म?
तापडी फुलाची पापडी, तापडी तापडी.
दे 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 दे.
आंबा फोडो घ्या, आंबा फोडो.
उद्या किती वाजतील तुम्हाला पोचायला रे?
साडेनऊ.
हा, म्हणजे एवढ्याच जाल.
सकाळ नळाला पाणी आलेलं आहे. पाणी मांडत बिझी सगळे. हम्म?
कळशी कशाला रे? कळशी नको बरं.
हो हो.
एका एकाही वाटे
आणि शर्विल, शर्विलचा ओ झालं चालू आहे. हां, हे आमचं घर आणि गिरीशचं घर आहे ना शर्विल? तो कोण आहे? हे बघ काका दाखवतो. काका हा बघ काका. आजोबा आजोबा बघ, आजोबा झाडू मारतात बघ कसे, है ना? बघितलं? तू मारतो झाडू? बू हं. घे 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 बुबू, घे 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 घे. अरे घे घे, काय नाही करत ये ये, काय नाही करत बू बू बू. अ, काय नाही करत ये. काय करतो? सकाळ सकाळ गप्पा लागल्यात. हा, मुंबईवरून मुंबईवरून यशवंत अण्णा आलेत. यशवंत आजोबा आमचे लागतात, बाबा आणि अण्णा गप्पा मारतात आणि शरीर मामाम करतोय. हा, अण्णा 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 अण्णा. आमचे मासेवाले आलेले आहे. आज जरा लेट झाला आहे, दररोज सात वाजता येते, तर आज नऊ वाजवला नाहीत.
बघा तिला घेतला ना ते.
का आणला नाही बघूया आज.
होय.
बघा सगळे आलेत मच्छी म्हटल्यानंतर. बघा मांजरं पण म्याव म्याव आलेले आहेत. हे काय?
काय आणलं काय? कांटा कांटा ह?
म्याव म्याव पण आहे, कांटा आहे.
कांटा आणि बांगडी.
बांगड्या पण संपल्या, कांटा पण संपल्या.
कांटा अजिबात नाही.
हे काय?
एवढेच.
ही कांटा
कसा कसा वाटाय?
पन्नास रुपये.
कुठले काय कुठले कांटा हे?
हम्म. ही मोठी एक हे आहे.
बार्गेनिंग करताय अण्णा.
ह्याच्यापेक्षा बारीक असतात.
हो, बारीक असतात.
बारीकवाले असतात.
ह्याच्यापेक्षा बारीक पण असतात, मोठे मोठे होत जातात ना ती.
बाबा बार्गेनिंग करतायत.
कसली मोर आहे?
तो शंभर रुपयाने वाटतो.
बार्गेनिंग चालली आहे जोरात.
काय शंभर?
हा सगळे बंगले आता
हो, शंभर रुपयाने वाटत.
काय पण सांगतो.
आहे ना.
दोनच राहिले वाटे होते माझ्याकडे, दोनच राहिले.
बा बुधवार, शुक्रवार आणि रविवार बांगडेवाली आणि मच्छी आहे ना.
हे घे, हे- ह्याच्यात मांस तरी असं खायचं.
हा हे खावा, एक बा तो वाटा घ्या आणि हा वाटा घ्या आहे ना. तुला काय पाहिजे प्रिया?
कापूनच आणतात ते.
आणि ते वाटूनच
काय पाहिजे तुला?
कमी करा ना. हा.
नाही संपले. तो पण तसंच आहे.
ह्याच्यातले दोन टाका असे कांटा.
बांगडे टाकू?
बांगडे नको, कांटा काय कांटाच चव जरा असतं का?
आणि
तो वाटो शंभर रुपये तो घेत जा.
काय गो मनीष म्हातारे, बघा काय केलं आता.
शर्विल दाखव पुढे. बघ बघ फिश बघ, फिश बघ, फिश बघ शर्विल.
घेऊन जा आता, काय करणार?
आणि ह्या ह्या काय
घेत जा ते.
शर्विल शर्विल फिश बघ.
हा काय कुप्पा आहे.
बांगडच, दुसरं काय नाही.
आनंद काय घेतलं तुम्ही?
अरे तो बांगड घेऊ ना, शेंग घेऊ का घेऊ?
शेंगटीचा वाटो शंभर रुपये.
काय शंभर रुपये घेऊन तो.
आजचा आमचा शेवटचा दिवस. पोरांचा गेम खेळ गेम चाललाय. काय खेळताय ते? काय चाललंय?
अरे भूत आले.
ए आणि इकडे बुलबुल पक्षी मस्त चिवचिव करतोय. आवाज येतोय बुलबुल पक्षाचा आवाज येतोय, चिक चिक चिचू. कुठे आहे तो? हा बघ इथे, ते बघ हमिंगबर्ड पण आहे इथे. दोन पक्षी आहेत, एक बुलबुल आहे आणि हा वेगळा आहे. हे घरटं पण आहे इथे. हा कोण आहे माहिती नाही, दिवसा जुनं आहे ते. आला बुलबुल पक्षी हे बघ इकडे. तुरा असतो त्याला. तीन चार पक्षी आहेत इथे मस्त ओरडतात. तो बाहेरचा एक चौथा. शांत वातावरण. हे मिनी साईजचं घर. हा एक पक्षी इकडे ओरडतोय टुटरू करून बघ. हा इकडे एक चौथा. आणि इकडे काकू बसली आहे मस्त, एकटीच बसली आहे. हा ते पण झोपली आहे. हां गरमीत कुठं झोपलात? हां.
पेप्सी खायचा सीझन आलेला आहे. अगदी
वयाचं बंधन नाही.
वयाचं पेप्सी खायला बंद नाही. तात्या मस्त गोल पेप्सी खातायत आणि इकडे नात त्यांची खाते. नाव काय? काव्या. आणि अनन्या आणि मस्त आनंदी. आणि इकडे बायको पण खाते चुपून चुपून आणि मी पण खातोय. या सगळ्यांनी खायला मस्त पेप्सी दाखवा सगळ्या पेप्सी अशा करून. ए पेप्सी करा चिअर. ए सगळं वातावरण शांत आहे आणि इकडे कोण झोपलंय? नातवर झोपलेले आहेत दोघे जण. बघा कसे टरडू. इथं अण्णा काय ते करतात. करा टाटा करा सगळ्यांना.
टाटा करा, बाय बाय सर्व सगळ्यांना बाय बाय कर.
चला आम्ही निघालो. टाटा टाटा. बॅग तयार आहे आमची. ए बाय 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 बाय. चला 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 ए चला चला चला. आम्हाला टाटा बाय बाय करायला अनिकेतनी बाबा आलेत. सर्व टाटा करायला. सर्वील कुठे चालला तू? मुंबईला? ठाण्याला चाललो आम्ही. आनंदीने आली आहे रत्नागिरी स्टेशनला. संध्याकाळी सात वाजलेत. आम्ही निघालो मुंबईला आणि रत्नागिरी स्टेशनला होता. किती तास? अडीच तास ट्रेन लेट झाली आहे. म्हणून शर्वेल एकदम फुल मजा करतोय. तर आता ट्रेन पाच मिनिटात. शर्विल टाटा करा. कुठे चालला तू शर्विल?